श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मार्गशीर्ष नक्षत्र असताना प्रदोषकाळी दत्तात्रयांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार असणारे दत्तात्रय महाराज यांची दत्त जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावानेही ओळखले जाते. यंदा दत्त जयंती चौदा डिसेंबरला शनिवारी असणार आहे. ही जयंती सकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी आपण उपाय, काही सेवा चौदा व पंधरा या दोन्ही दिवशी करू शकतो, कारण की पौर्णिमा तिथीला पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी दत्त जयंती संपणार आहे. या दिवशी जर आपण काही उपाय सेवा या केल्या तर त्या म्हणजे खूप प्रभावी ठरतात. खूप वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतच असतात, ते काही संपायचे नावच घेत नाही. संकटे हे येणारच नाही असे होणार नाही, पण या संकटांचा वेग आपण हे उपाय या सेवा करून नक्कीच कमी करू शकतो. आपण तर मेहनतही करतच असतो, पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा करावे हे जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. दत्त हा शब्द दत्त व आत्रेय या दोन शब्दांपासून बनलेला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो दत्तात्रय म्हणजे आत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे आत्रेय ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णू भगवान यांचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण देखील केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणतात. आपण सर्व गुरु भक्त, स्वामी भक्त स्वामी चरित्र सारामृत पठण करत असू, गुरुचरित्र पारायण करत असू, पण या दिवशी काही सेवा उपाय जरूर कराव्या. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठले तरी अतिउत्तम. या दिवशी सकाळी उठल्यानंतर अगोदर आपण आपले दोन्ही हात जोडून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि ते दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून आणि डोक्यावरून फिरवायचे आहे. या दिवशी आपल्या घरात स्वच्छता ठेवायची आहे, कुठेही केर कचरा ठेवायचा नाही. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही चौदा डिसेंबरला करू शकता किंवा पंधरा डिसेंबरला करू शकता. आपण जो उपाय, जी सेवा करणार आहोत ती कोणालाही न सांगता करायची आहे. बघा, आपण आपल्या मनातील गोष्टी सांगत असतो. आपण चांगले आहोत म्हणून समोरचा व्यक्ती देखील आपल्याला चांगला वाटत असतो.
पण त्या व्यक्तीचे काही नकारात्मक भाव, काही ऊर्जा आपल्यावर तो त्याचा प्रभाव करत असते आणि आपण जो काही उपाय सेवा केली तर ती सफल होत नाही. त्यामुळे अगदी मनापासून श्रद्धेने कोणाला न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. या दिवशी म्हणजे आपण उपाय करणार त्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी हे असलं पाहिजे. हे नारळ पाण्याने भरलेलं असावं. त्यानंतर एक लाल कलरचा कलवा घ्यायचा आहे, दोरा घ्यायचा आहे किंवा नसेल तर सफेद रंगाचा दोरा घेऊन तो सात दोऱ्यांचा एक दोरा तयार करून घ्यायचा आहे आणि तो दोरा कुंकवाने आपल्याला लाल करून घ्यायचा आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहे. कुठलेही घ्या, फक्त पिवळ्या रंगाचेच घ्या. त्यानंतर तीन अगरबत्ती ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या तीन अगरबत्ती घ्यायच्या आहे. दत्त महाराजांचे जवळपास मंदिर असणार, स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा केंद्रात जायचे आहे. तिथे म मंदिराच्या बाहेर औदुंबराचे वृक्ष हे असतेच. आता आपण तिथे अगोदर आपण पाणी अर्पण करायचं आहे. त्या औदुंबराच्या मुळापाशी आपण पाणी अर्पण करायचं आहे आणि त्या पाण्यात आपण घरून गंगाजल किंवा दूध किंवा साखर, थोडीशी हळदी टाकून न्यायचं आहे आणि ते पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर गावरान तुपाचा एक दिवा देखील लावायचा आहे आपल्याला तिथे. तो दिवा लावताना त्या दिव्याखाली तांदूळ किंवा एखाद्या झाडाचं पान आपल्याला ठेवायचं आहे. आसन म्हणून औदुंबराच्या वृक्षाखाली मुंग्या ह्या असतातच, तर आपण त्यांना तिथे साखर खाऊ घालायची आहे त्या दिवशी, दत्तजयंतीच्या दिवशी जो उपाय करणार आहे आपण त्या दिवशी. त्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील वृक्ष म्हणतात. प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे फक्त दर्शन केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्यातील जी काही उग्रता आहे, जो काही राग आहे तो शांत होईल. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याखाली आसन ठेवायचं आहे. तांदूळ किंवा एखाद्या झाडाचं पान ठेवायचं आहे. आपल्या हातामध्ये नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती आपल्याला जो कलवा आहे, जो दोरा आहे आपण घेतलेला आहे तो त्या नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे. त्यावर आपण तीन पिवळ्या रंगाची फुलं ठेवायची आहे आणि त्यावरती थोडीशी खडी साखर घेऊन आता औदुंबराच्या झाडांना ते नारळ आपल्या हातामध्ये घेऊन त्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. जे नारळ आहे ते आपण आपल्या हातात पकडायचं आहे. प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम द्राम दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः, ओम द्राम दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा प्रदक्षिणा घालताना जप करायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे ती औदुंबराच्या वृक्षाखाली त्या झाडाला सांगायची आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती तुम्हाला तिथे सांगायची आहे. अगदी श्रद्धेने मनापासून तळमळीने तुम्हाला ती इच्छा सांगायची आहे. आणि ते नारळ आहे आपण ते औदुंबराच्या झाडाखाली तिथे त्या मुळापाशी अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घालायचे आहे. त्यानंतर साखर जी आहे तिचा प्रसाद ठेवायचा आहे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही तिथे प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. आणि नमस्कार करून थोडा वेळ आपण तिथेच झाडाखाली बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे आणि जप झाल्यानंतर आपण आपल्या घरी जायचं आहे. जाताना आपण मध्ये कुठेच थांबायचं नाही आहे, आपण डायरेक्ट आपल्या घरी जायचं आहे आणि दिवसभर तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. खूप सोपी आणि प्रभावी सेवा आहे, नक्की करा, सर्व इच्छा पूर्ण होतील तुमच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.